भगवंताचा धम्म, पवित्र पावन भिक्खू संघ, महान अशा तीन रत्नाला वंदन करून ज्यांच्यामुळे हे तीन रत्न लाभले असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण आयुष्य समर्पित करून श्रद्धा शील संपन्न सर्व उपासक उपासिका, दायक आणि दायिका, आजच्या मंगल प्रसंगी महाबोधी बुद्ध विहार पिंपळे सौदागर या ठिकाणी आषाढी पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या 3 महिन्याच्या कालखंडामध्ये भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं अध्ययन, वाचन, मनन, चिंतन केलेलं आहे. शील समाधी प्रज्ञेचा आणि दुःखमुक्तीचा जो काही भगवंताचा धम्म आहे ते श्रवण आणि ग्रहण करण्याचं काम आपण आपल्या जीवनामध्ये केलेलं आहे. वेळ जास्त झालेला आहे आणि म्हणून थेट आम्ही मुद्द्याला येतो आहोत. बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ वाचन करत असताना, श्रवण करत असताना त्याच्यामध्ये महत्वाचे 3 काही भाग आहेत बघा. एक भाग म्हणजे धम्म, दुसरा अधम्म आणि तिसरा सधम्म. तर धम्म, अधम्म आणि सधम्म ह्या 3 गोष्टी आपल्याला कळणं हे अत्यंत महत्वाचं आहे. कारण जोपर्यंत ह्या 3 गोष्टी आपल्याला समजणार नाही तोपर्यंत आचरण कसं करावं, आणि आचरण जर आपलं झालं नाही तर आपण आपल्या दुःखातून मुक्त होणार नाही. आणि भगवंताचा धम्म माणसाला माणसाच्या दुःखातून मुक्त करणारा धम्म आहे. तर धम्म सांगतो, धम्माची व्याख्या आहे निब्बाण प्राप्त करणं म्हणजे धम्म होय, निब्बाण प्राप्त करणं म्हणजे धम्म होय, तृष्णेचा त्याग करणं म्हणजे धम्म होय आणि जीवन सुचिता राखणं म्हणजे धम्म होय. तर निब्बाण प्राप्त करणं म्हणजे धम्म, तृष्णेचा त्याग करणं म्हणजे धम्म आणि जीवन सुचिता राखणं म्हणजे धम्म होय. तर जीवन जगत असताना धर्मानुसार आपल्याला आचरण करायचं आहे, तर ध्येय ठेवायचं की आम्हाला निब्बाण निर्वाण प्राप्त करायचं आहे. मग निर्वाण निब्बाण प्राप्त करण्याचा जो काही मार्ग धम्मराजांनी आपल्याला शील समाधी आणि प्रज्ञेचा दिलेला आहे, तर जीवन जगत असताना शील समाधी आणि प्रज्ञेचं आपण आपल्या जीवनामध्ये अनुकरण केलं पाहिजे, आचरण केलं पाहिजे. तृष्णेचा त्याग करणं म्हणजे धम्म होय. तर चित्तामध्ये उत्पन्न होणारी जी काही तृष्णा असते या तृष्णेला संपूर्ण नष्ट करणं अत्यंत महत्वाचं आहे. कारण जोपर्यंत माणसाची तृष्णा नष्ट होणार नाही तोपर्यंत प्रज्ञा उत्पन्न होत नाही आणि प्रज्ञा जर उत्पन्न झाली नाही तर निर्वाण निब्बाण प्राप्त होणार नाही, सुखाचा मार्ग कळणार नाही. आणि म्हणून प्रथमतः या विकाराला बाहेर काढणं, या मनाच्या मलिनतेला बाहेर काढणं अत्यंत महत्वाचं आहे. तृष्णेला बाहेर काढणं फार महत्वाचं आहे. भगवान म्हणतात तीव्र इच्छा आणि तृष्णेला संपूर्ण नष्ट करून माणूस माणसाच्या दुःखातून मुक्त होत असतो. आपणाला जर आपल्या दुःखातून मुक्त व्हायचं असेल तर चित्तामध्ये उत्पन्न होणारी जी काही तृष्णा असते, इच्छा अपेक्षा असतात, या तीव्र इच्छेला, या तृष्णेला प्रथमतः आपण नष्ट केलं पाहिजे. मला पुजलं नाही, मला पुजलं नाही, मी असा आहे, मी तसा आहे, माना सन्मानाचा आहे, मला कोणी पाहिलं नाही आहे, माझं नाव कोणी घेतले नाही, ही नाना प्रकारची माणसाच्या चित्तामध्ये उत्पन्न होणारी तृष्णा असते. आणि भगवान म्हणतात जेव्हा जेव्हा आपल्या चित्तामध्ये तृष्णा उत्पन्न होते तेव्हा तेव्हा आपण दुःखी होत असतो. आणि आपणच दुःखी होत नाही तर परिसरातील लोकांना सुद्धा आपण दुःखी करत असतो. म्हणून धम्मराजा म्हणतात तीव्र इच्छा आणि तृष्णेला संपूर्ण नष्ट करून माणूस माणसाच्या दुःखातून मुक्त होत असतो. आपणाला जर आपल्या दुःखातून मुक्त व्हायचं असेल तर तृष्णेचं दमन करणं, तृष्णेला नष्ट करणं अत्यंत महत्वाचं आहे. तर निर्वाण प्राप्त करणं म्हणजे धम्म. तर निर्वाण प्राप्त करण्याचा जो मार्ग तथागतांनी आपल्याला दिलेला आहे, ज्याला शीलाचा मार्ग म्हणतात, सद्गुणाचा मार्ग म्हणतात, सदाचाराचा मार्ग म्हणतात, अहिंसेचा, करुणेचा, मैत्रीचा, त्यागाचा, सहनशीलतेचा, विनम्रतेचा जो काही तथागतांनी दिलेला मार्ग आहे, या मार्गाचं उपासक आणि उपासिकांनो मानवी जीवनामध्ये अनुकरण करत राहा, आचरण करत राहा. धर्माचं जर आचरण करत राहसाल तर निश्चित स्वरूपामध्ये निर्वाण निब्बाण प्राप्त होईल. आणि निब्बाण जर प्राप्त झालं तर भगवान म्हणतात की निब्बाणं परमो सुखम, म्हणजे निब्बाणासारखं सुख हे कशामध्येच नाहीये. आपण अज्ञानी आहोत, अंधकारामध्ये, अबोधामध्ये जगतो आहोत. आणि म्हणून आपल्याला वाटतं की आम्ही फार मोठं घर बांधलेलं आहे, लोक घरामध्ये सुख पाहतात. काही लोकांना वाटतं आमच्याकडे फार धन दौलत सत्ता संपत्ती आहे, त्याच्यामध्ये सुख पाहतात. काही लोकांना वाटतं आमच्याकडे फार सोनं नाणं सोनं चांदी आहे, त्याच्यामध्ये सुख पाहतात. काही काहींना वाटतं आमच्याकडे मोठ्या मोठ्या गाड्या आहेत, त्याच्यामध्ये सुख पाहतात. अज्ञान आहे, अंधकार आहे, अविद्या आहे, अबोध आहे. मोठ्या मोठ्या घरादारामध्ये जर सुख असतं तर सिद्धार्थ गौतमाने महालांचा त्याग केला नसता. सोन्या चांदीमध्ये सुख असतं तर सिद्धार्थ गौतमाने सोन्या चांदीचा त्याग केला नसता. कपड्यांमध्ये जर सुख असतं तर सिद्धार्थ गौतमाने राजपुरुषाचे कपडे त्यागून कसे वस्त्र धारण केले नसते. गाड्यांमध्ये जर सुख असतं तर युवराज सिद्धार्थांनी रथांचा त्याग केला नसता. याच्यामध्ये सुख नाही, याच्यामध्ये शांती नाही, याच्यामध्ये समाधान नाही. या गोष्टी तृष्णा उत्पन्न करत असतात. आणि भगवान म्हणतात तृष्णा हे दुःखाचं कारण आहे आणि दुःखातून जर बाहेर पडायचं असेल तर तृष्णेचं दमन करणं फार महत्वाचं आहे, तृष्णेला नष्ट करणं फार महत्वाचं आहे. आणि म्हणून प्रत्येकानं तृष्णेला नष्ट करावं. तथागतांनी दिलेला जो शील समाधी आणि प्रज्ञेचा मार्ग आहे, या शील समाधी आणि प्रज्ञेचं मानवी जीवनामध्ये अनुकरण करत राहावं, आचरण करत राहावं आणि परमश्रेष्ठ जो निब्बाण निर्वाणाचा मार्ग आहे, या निर्वाणाच्या मार्गाने चालून निश्चित स्वरूपात निब्बाण निर्वाण प्राप्त करून घ्यावं. जीवन सुचिता राखणं म्हणजे धम्म होय. तर जीवन सुचिता राखणं म्हणजे जीवन जगत असताना या कायेनं कुठलं अकुशल कर्म करायचं नाही आहे, कुठल्या प्राण्यांची हत्या करायची नाही, चोरी करायची नाही, परस्त्री गमन करायचं नाही, खोटं बोलायचं नाही, मादक पेय ग्रहण करायचं नाही. शीलाचं आचरण करणं म्हणजे जीवन सुचिता राखणं. प्रत्येकानं जीवन जगत असताना केवळ आणि केवळ धर्मग्रंथाचं पठण करायचं नाही, तर मानवी जीवनामध्ये त्याचं अनुकरण करायचं आहे, आचरण करायचं आहे. तर जीवन सुचिता राखणं म्हणजे धम्म होय. तृष्णेचा त्याग करणं म्हणजे धम्म होय आणि निब्बाण निर्वाण प्राप्त करणं म्हणजे धम्म होय. ही धम्माची व्याख्या आहे. आपल्याला जर धार्मिक बनायचं असेल तर ह्या गोष्टी आपल्याला धारण कराव्या लागतील. तृष्णेचा त्याग करावा लागेल, जीवन सुचिता राखावी लागेल आणि परमश्रेष्ठ अशा निब्बाणाचं निर्वाणाचं ध्येय आपल्या डोळ्यासमोर ठेवावं लागेल. तर सधम्म म्हणजे काय? तर मनाची मलिनता दूर करणं म्हणजे सधम्म होय. चित्तामध्ये जे विकार असतात, रागाचे विकार, द्वेषाचे विकार, तृष्णेचे विकार, वासनेचे विकार, अहंकाराचे विकार, आळसाचे विकार, नाना प्रकारचे विकार माणसाच्या चित्तामध्ये असतात. आणि हे विकार उत्पन्न झाल्याच्या नंतर हे शरीर म्हणजे ही काया चित्तामध्ये उत्पन्न झालेल्या गोष्टीनुसार कृती करत असते, कर्म करत असते. आणि चित्तामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये अकुशल ज्या गोष्टी आहेत त्या उत्पन्न होत असतात आणि कुशल गोष्टी नंतर उत्पन्न होत असतात. अकुशल गोष्ट उत्पन्न झाली की ही काया तसं कर्म करत असते. चित्तामध्ये उत्पन्न झालं प्राण्यांची हत्या करायची आहे तर ही काया प्राण्यांची हत्या करते. चित्तामध्ये उत्पन्न झालं कोणाची तरी चोरी करायची आहे तर ही काया कोणाची तरी चोरी करेल. चित्तामध्ये उत्पन्न झालं परस्त्री गमन परपुरुष गमन करायचं आहे तर ही काया निश्चित स्वरूपात परस्त्री गमन परपुरुष गमन करेल. चित्तामध्ये उत्पन्न झालं कोणातरी खोटं निंदा नालस्तीचं चुगली चहाडीचं बोलायचं आहे तर या वाचेनं व्यक्ती तसं बोलू शकतो. चित्तामध्ये उत्पन्न झालं की मादक पेय ग्रहण करायचं आहे तर तो व्यक्ती मादक पेय सुद्धा ग्रहण करू शकतो. परंतु ह्या ज्या वाईट गोष्टी आहेत, भगवान म्हणतात ह्या वाईट गोष्टी आपल्याला वाटतं की छोटी छोटी कर्म आहेत, परंतु एकदा जर का याचा विपाक यायला लागला की मग मात्र कर्माचा विपाक भोगत असताना डोळ्यातून पाणी गळावं लागतं, अश्रू गळावे लागतात, दुःख व्यक्त करावं लागतं. आणि मग नंतर दुःख व्यक्त जर करायचं नसेल तर प्रथमतः सजग होणं, प्रथमतः दक्ष होणं, प्रथमतः जागरूक होणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून सजग व्हा, दक्ष व्हा, जागरूक व्हा. दुर्लभ असलेला मनुष्याचं जीवन लाभलेलं आहे, दुर्लभ असलेला भगवंताचा धम्म लाभलेला आहे. जीवन जगत असताना भगवंतांनी सांगितलेल्या तत्व विनयाचं आचरण करा, पालन करा. मनाची जी मलिनता आहे साधनेच्या माध्यमातून चित्तातले जे विकार असतात, राग द्वेषाचे, तृष्णेचे, वासनेचे, या सगळ्या विकारातून उपासक आणि उपासिकांनो बाहेर पडण्याचं काम करा. भगवंतांनी त्याच्यानंतर सांगितलेला जो अधम्माचा मार्ग आहे, बाबासाहेब सांगतात त्याच्यामध्ये यज्ञ यागावरती विश्वास ठेवणं म्हणजे अधम होय. देवींवरती देवतांवरती विश्वास ठेवणं म्हणजे अधम होय. चमत्कारावरती विश्वास ठेवणं म्हणजे अधम होय. आता ह्या गोष्टी आहेत, परंतु ठीक आहे, महत्वाची गोष्ट काय आहे बघा, बाबासाहेब आंबेडकर लिहिताना लिहितात की धर्मग्रंथाचं केवळ पठन करणं म्हणजे अधम होय. धर्मग्रंथाचं केवळ पठन करणं म्हणजे अधम होय. आणि याला जर सधम्माचं रूप द्यायचं असेल, याला जर सधम्माचं रूप द्यायचं असेल तर जीवन जगत असताना धर्मग्रंथामध्ये ज्या काही ओळी आहेत त्या ओळीचं दोनच का ओळी असना त्याचं अनुकरण करणे, आचरण करणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून केवळ पठन करायचं नाही, धर्मग्रंथाचं केवळ पठन करायचं नाही. 17 पासून आपण ग्रंथ वाचतो आहोत तर केवळ पठन करायचं नाही, कारण बाबासाहेब आंबेडकर लिहितात की धर्मग्रंथाचं केवळ पठन करणं म्हणजे अधम होय. आणि याला जर सधम्माचं रूप द्यायचं असेल तर जीवन जगत असताना धर्मग्रंथामध्ये सांगितलेल्या गोष्टींचं अनुकरण करावं लागेल, आचरण करावं लागेल. आणि याच्या खाली बाबासाहेब आंबेडकरांनी पट्टीसेन नावाच्या एका भिक्षूची गोष्ट दिलेली आहे. त्यांनी सांगितलं, पट्टीसेन नावाचा भिक्षू होता आणि या भिक्षूला कुठल्या प्रकारच्या गाथा पाठ नव्हत्या. भगवंतांनी त्याला सांगितलं, अरे काया वाचा आणि मन तिन्ही अंगाने धर्माचं आचरण कर, निर्वाण निब्बाणापर्यंत जासेल. कायेनं वाचेनं आणि मनानं त्यानं त्याच्या जीवनामध्ये धर्माचं आचरण केलं, निर्वाण निब्बाणापर्यंत गेला. तुमच्याकडे ज्ञान किती आहे, तुम्हाला गाथा किती पाठ आहे, तुमच्याकडे धन दौलत किती आहे याला महत्व नाही आहे. धर्माचं आचरण किती आहे, शील समाधी प्रज्ञेचं आचरण किती आहे याला फार महत्व आहे. शीलवान असणं, गुणवान असणं फार महत्व आहे. बाबासाहेब म्हणतात की धर्मग्रंथाचं केवळ पठन करणे अधम आहे, त्याला सधम्माचं जर रूप द्यायचं असेल तर जीवन जगत असताना धर्मग्रंथाचं अनुकरण करणे, आचरण करणं अत्यंत महत्वाचं आहे. आता धर्मग्रंथाचे पानं जर आपण बघत गेलो तर सुरुवातीच्या एक 4-5 पेजेस वरती आपल्याला मिळेल की एका ठिकाणी युवराज सिद्धार्थ 7 वर्षाचे असताना शेतामध्ये एका झाडाखाली जाऊन बसले. झाडाखाली जाऊन बसल्याच्या नंतर देवदत्ताने एका पक्ष्याला बाण मारला. तो पक्षी उडत उडत सिद्धार्थ गौतमाच्या पायाजवळ येऊन पडला. सिद्धार्थ गौतमाने पक्ष्याला धरलं, त्याला पट्टी बांधली आणि बाजूला ठेवलं. देवदत्त येतो, युवराज सिद्धार्था तो माझा पक्षी आहे. युवराज सिद्धार्थ म्हणतात की नाही नाही, तू त्याला मारणार आहे, तो पक्षी माझा आहे. दोघ जण सेनापती पशी जातात. सेनापती सांगतो की युवराज सिद्धार्थ पक्षाला वाचवणार आहे आणि म्हणून हा पक्षी युवराज सिद्धार्थाला देण्यात येईल. आता प्रत्येकालाच गोष्ट माहित असल्यामुळं मी थोडीशी शॉर्टकट मध्ये गोष्ट सांगितली वेळेअभावी. आता सांगायचं काय तर धर्मग्रंथाचं केवळ पठन करणं हे अधम आहे आणि याला जर सधम्माचं रूप द्यायचं असेल तर मानवी जीवनामध्ये धर्मग्रंथानुसार अनुकरण करावं लागेल, आचरण करावं लागेल. तर बघा, त्या ठिकाणी आपण फक्त कथा वाचत असतो, कथा फक्त ऐकत असतो, तर अनुकरण काय करायचं, कथेतून बोध काय घ्यायचा आहे, फार महत्वाचा आहे. आपण तथागतांचे पायी जाऊ, विहारामध्ये आल्याच्या नंतर बुद्धम शरणम गच्छामी म्हणजे भगवंताला शरण जाणे नाही. तर हे तथागता तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जसं अनुकरण केलेलं आहे, जसं आचरण केलेलं आहे, अगदी त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा आमच्या जीवनामध्ये तसंच अनुकरण करू, तसंच आचरण करू. ज्याप्रमाणे तुम्ही शील, समाधी आणि प्रज्ञेचं आचरण करून निब्बाण निर्वाणापर्यंत, बोधिसत्व आणि बुद्धत्वापर्यंत गेलेला आहे, अगदी त्याचप्रमाणे आम्ही आमच्या जीवनामध्ये अनुकरण करू. त्यांचे पाईक असल्यामुळं, युवराज सिद्धार्थांचे, भगवंताचे पाईक असल्यामुळं आपल्या तथागतांनी त्यांच्या जीवनामध्ये जसं कर्म केलेलं आहे अगदी तसंच आपल्याला आपल्या जीवनामध्ये कर्म करायचं आहे. लक्षात जर घेतलं तर युवराज सिद्धार्थाच्या जवळ आलेला तो पक्षी युवराज सिद्धार्थानं मोठ्या दयेनं, करुणेनं आणि मैत्रीनं त्या पक्ष्याच्या शरीरामध्ये रुतलेला जो बाण होता तो बाण काढून टाकला, त्याला मलमपट्टी केली. आणि देवदत्तानं मात्र त्या पक्ष्याला बाण मारण्याचं काम केलेलं आहे. देवदत्ताने बाण मारण्याचं काम केलं आणि युवराज सिद्धार्थांनी बाण काढण्याचं काम केलं. तर आता आपण देवदत्ताची पाईक नाही, आपण कोणाची पाईक आहोत? युवराज सिद्धार्थांचे, बोधिसत्वांचे, भगवंताचे आपण पाईक आहोत. भगवंताचे पाईक असल्यामुळं आपल्या तथागतांनी त्यांच्या जीवनामध्ये जे अनुकरण केलेलं आहे, आचरण केलं आहे, अगदी तसंच आपल्याला अनुकरण आचरण करायचं आहे. तर सिद्धार्थ गौतमांनी त्यांच्या जीवनामध्ये पक्ष्यांची बाण काढण्याचं काम केलेलं आहे, तर आपल्याला सुद्धा आपल्या जीवनामध्ये बाण काढण्याचं काम करायचं आहे, नाही की देवदत्ताप्रमाणे बाण मारण्याचं काम करायचं आहे. किती महत्वाचा संदेश आहे, फार महत्वाचा आहे. परंतु समाजामध्ये जर आपण पाहिलं तर लोक म्हणतात आम्ही बुद्धांचे अनुयायी आहोत, बुद्धांचे पाईक आहोत, बुद्धांचे वारसदार आहोत. परंतु आचरण जर पाहिलं तर देवदत्ताप्रमाणे याला बाण मार, त्याला बाण मार, याला बाण मार, त्याला बाण मार. आता भंतेजी आमच्याकडे धनुष्य नाही आहे, बाणही नाही आहे, आणि तुम्ही कसे काय म्हणता आम्हाला बाण मारा? अहो आपल्याकडे धनुष्य नाही आहे, बाण नाही आहे, परंतु तलवारीपेक्षा धारदार असलेली ही जीभ आहे. आणि तलवारीपेक्षा धारदार असलेली जीभ कित्येक जणांचा परिवार जोडू शकते. सम्यक वाचन, मृदू वाचन, करुणामय वाचन, आणि हीच जीभ स्वतःचाच परिवार उद्ध्वस्त करू शकते. मिथ्या वाचन, अकुशल वाचन, घाणीच्या वाचन. तथागतांनी सांगितल्याप्रमाणे आपली वाचा मृदू असावी, करुणामय असावी, एकमेकांचं मन जिंकणारी आपली वाचा असावी. तथागतांनी त्यांच्या जीवनामध्ये जसं अनुकरण केलेलं आहे अगदी तसंच आपणाला आपल्या जीवनामध्ये अनुकरण करायचं आहे. कारण बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की धर्मग्रंथाचं केवळ पठण करणे अधम्म आहे, त्याला सधम्माचं जर रूप द्यायचं असेल तर तसं अनुकरण करा, आचरण करा. याच्यामध्ये जर पाहिलं तर आपल्याला कोणाला बाण मारण्याची कामं करायचे नाही. थोडंसं पुस्तकाच्या पुढे गेलो तर सिद्धार्थ गौतमाचे काही मित्र असतात, ते मित्र म्हणतात अरे सिद्धार्था, क्षत्रिय कुळातले आपण आहोत, अरे आमच्यासोबत जंगलामध्ये चल, जंगलामध्ये आमच्यासोबत येऊन पक्ष्यांना बाण मारण्याचं काम कर. अरे क्षत्रिय कुळातले आहोत, शिकार करणं आपला धर्म आहे आणि म्हणून चल आमच्यासोबत. तर युवराज सिद्धार्थ 7-8 वर्षाचे असताना म्हणतात की नाही, इतर प्राण्यांना दुःख देऊन माणूस कधी सुखी बनू शकत नाही. बघा, 7-8 वर्षाचे असताना बोधिसत्व इतर प्राण्यांना दुःख देऊन माणूस कधी सुखी होऊ शकत नाही. तर ही ओळ लक्षात ठेवली पाहिजे. या ओळीनुसार अनुकरण करायचं आहे की आपणाला सुद्धा आपल्या जीवनामध्ये इतर प्राण्यांना दुःख देऊन आपण कधी सुखी होऊ शकत नाही. युवराज सिद्धार्थानं सांगितलेली ओळ आहे. आणि लक्षात ठेवलं पाहिजे की जीवन जगत असताना कधीच आपणाला कोणाला दुःख द्यायचं नाही. कुठला पशु असो, कुठला प्राणी असो. भगवान म्हणतात या विश्वामध्ये 4 प्रकारचे जे प्राणी आहेत, काही 2 पायाचे आहेत, काही 4 पायाचे आहेत, काही बिना पायाचे आहेत आणि काही बहु पायाचे आहेत. 2 पायाचे माणसं असतील, पक्षी असतील, 4 पायाचे कुत्रे मांजर हत्ती असतील आणि बिना पायाचे साप असतील किंवा मच्छी असतील किंवा आळ्या असतील आणि बहु पायाचे म्हणजे ज्यांना 4 पेक्षा अधिक पाय असतात, झुरळ असेल, गोम असेल. या विश्वामध्ये 4 प्रकारचे सत्व आहेत, याच्यापेक्षा व्यतिरिक्त सत्व नाही. तर धम्मराजाने शिकवलं की या सर्व सत्वांच्या प्रती आपल्या चित्तामध्ये अनंत करुणा, अनंत दया, अनंत मुदिता आणि अनंत उपेक्षा असणं फार महत्वाचं आहे. सर्व सत्वांचं जय मंगल हो अशी मंगलमैत्री आपल्या चित्तामध्ये असणं फार महत्वाचं आहे. बोधिसत्वांनी मित्रांना सांगितलं की मी तुमच्या बरोबर येऊ शकत नाही, मी प्राण्यांची हत्या करू शकत नाही. ते मित्र म्हणतात, अरे सिद्धार्था, तू प्राण्यांची हत्या करू नको, परंतु किमान आम्ही बघायला जातो ते बघायला तरी ये. तर तेव्हा सिद्धार्थ गौतम म्हणतात की नाही, तुम्ही प्राण्यांची हत्या करायला जाता ते बघायला सुद्धा मला तुमच्यासोबत यायचं नाही. म्हणजे लक्षात घेतलं पाहिजे, या ओळीतून बोध काय घ्यायचा आहे की युवराज सिद्धार्थांनी हे जे मूर्ख लोक आहेत, प्राण्यांची हत्या करणारे लोक आहेत, यांची संगत सोडली होती, संगत सोडली होती. तर आपल्याला सुद्धा आपल्या जीवनामध्ये जे दुशील लोक आहेत, जे शिलाचं उल्लंघन करणारे लोक आहेत, प्राणी हत्या करणारे असतील, चोरी करणारे असतील, परस्त्री गमन करणारे असतील, खोटं बोलणारे असतील, मादक पेय ग्रहण करणारे असतील, तर अशा लोकांची संगत आपल्याला सोडायची आहे. भगवान म्हणतात, मूर्खांची संगती करण्यापेक्षा जीवनाचा प्रवास हा एकट्याने केला कितीही चांगला असतो. आणि म्हणून उपासक आणि उपासिकांनो, मूर्खांची संगती आपण आपल्या जीवनामध्ये केली नाही पाहिजे. भगवान म्हणतात पंडितानाच सेवना, जे पंडित लोक आहेत या पंडित लोकांच्या सेवेमध्ये असलं पाहिजे. पंडित म्हणजे जे ज्ञानीवंत आहे, त्या ज्ञानाचं, त्या गोष्टीचं त्याला ज्ञान आहे, अशा लोकांची संगतीत आपण राहिलं पाहिजे. त्याच्याकडून आपण काहीतरी बोध शिकला पाहिजे. तर धर्मग्रंथाचं केवळ पठण करायचं नाही, अनुकरण करत राहा, आचरण करत राहा. अजून थोडस आपण पुढे गेलो तर युवराज सिद्धार्थाने गृहत्याग केला. गृहत्याग करून ते राजगिरी नगरीमध्ये एका पर्वतावरती वास्तव्याला आले. राजा बिंबिसाराला जाणीव झाली की युवराज सिद्धार्थ या ठिकाणी राजगिरीमध्ये एका पर्वतावरती वास्तव्यासाठी आलेले आहेत. लगेच कळालं तर त्या ठिकाणी महामंत्र्याला सांगितलं रथ काढा. राजा बिंबिसार युवराज सिद्धार्थाला भेटण्यासाठी त्या डोंगरावरती, त्या पहाडावरती चढले. एखाद्या मंदिराला जसा कळस शोभावा अगदी त्याचप्रमाणे त्या पहाडाला डोंगराच्या वर युवराज सिद्धार्थ बसले होते. युवराज सिद्धार्थाच्या जवळ राजा बिंबिसार जातो, भगवंताला अभिवादन करतो, मुरुमाच्या धोंड्यावरती बसतो आणि युवराज सिद्धार्थाला सांगतो, युवराज, माणसानं माणसाच्या जीवनामध्ये तीन गोष्टी केल्या पाहिजे. युवराज, तुम्ही तरुण आहात आणि तुम्ही तीन गोष्टीचं अनुकरण करा. युवराज, माणसानं माणसाच्या जीवनामध्ये तारुण्यामध्ये सुखाचा उपभोग घेतला पाहिजे. माणसानं माणसाच्या जीवनामध्ये मध्यम वयामध्ये संपत्ती गोळा केली पाहिजे आणि माणसानं माणसाच्या जीवनामध्ये उतरत्या वयामध्ये म्हातारपणामध्ये धर्माचं आचरण केलं पाहिजे. तीन गोष्टी समजून सांगितल्या. युवराज, तुम्ही आता तरुण आहात आणि तरुण असल्यामुळं तुमचे हे बाहू पक्ष्यांना बाण मारण्यासाठी आहे, तुमचे हे बाहू, तुमचे हे हात जे आहेत हे हात लोकांना दान देण्यासाठी आहे. या हाताने तुम्ही भिक्षा मागू नका. तुमच्या वडिलांचं राज्य तुम्हाला हवं नसेल तर माझ्या अर्ध्या राज्याचा स्वीकार करा, परंतु असा ग्रहत्याग करू नका. अहो, तुम्ही तरुण आहात, तारुण्यामध्ये सुखाचा उपभोग घ्या, मध्यम वयामध्ये संपत्ती गोळा करा आणि म्हातारपणामध्ये तुम्ही धर्माचं आचरण करा. राजा बिंबिसाराचे शब्द ऐकले. ऐकल्याच्या नंतर युवराज सिद्धार्थ म्हणतात, महाराज तुम्ही म्हणता बरोबर आहे, माणसानं तारुण्यामध्ये सुखाचा उपभोग घ्यावा, मध्यम वयामध्ये संपत्ती गोळा करावी आणि म्हातारपणामध्ये धर्माचं आचरण करावं. आपण सांगता ती आनंदाची गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे, परंतु महाराज जर मला म्हातारपणच लाभलं नाही तर, बघा, जर मला म्हातारपणच लाभलं नाही तर, कारण कोणाचं जीवन कधी संपल ते सांगता येत नाही, कोण कधी संपल ते सांगता येत नाही. महाराज, जर मी तारुण्यामध्ये अथवा मध्यम वयामध्ये जर मी संपलो तर धर्माचं आचरण करणं मात्र माझ्याकडून राहून जाईल. आणि म्हणून भगवान म्हणतात राजा बिंबिसाराला की महाराज, प्रत्येकानं क्षणोक्षणी धर्माचं आचरण केलं पाहिजे, कारण कोणता क्षण हा शेवटचा असेल हे सांगता येत नाही. जीवन एका वाऱ्यातल्या दिव्याप्रमाणे आहे, जीवन एका झाडाला लागलेल्या पिकलेल्या फळाप्रमाणे आहे, जीवन एका नदीमध्ये वाहणाऱ्या फेसाप्रमाणे, बुडबुड्याप्रमाणे आहे, जीवन एका कुंभारानं बनवलेल्या कच्च्या माठाप्रमाणे आहे आणि कधी संपल ते सांगता येत नाही. आणि म्हणून क्षणोक्षणी धर्माचं आचरण करा. कित्येक लोक असे असतात, बाबा या वर्षी तर काय येणं झालं नाही, पुढच्या वर्षी रिटायर होणार आहे, पुढच्या वर्षी वर्षावासाला निश्चित स्वरूपात 3 महिने येईल, या रविवारी येणं झालं नाही, दुसऱ्या रविवारी येईल, या पौर्णिमेला येणं झालं नाही, दुसऱ्या पौर्णिमेला येऊ, आज येणं झालं नाही, उद्याच्याला येऊ, परंतु ते उद्या आणि पुढचा रविवार, पुढची पौर्णिमा अथवा पुढचं वर्ष जर आपल्या जीवनात घडलं नाही तर कारण कोण कधी संपल ते सांगता येत नाही. म्हणून तथागतांनी सांगितल्याप्रमाणे या सुद्धा ओळीवरती लक्ष दिलं पाहिजे की प्रत्येकानं क्षणोक्षणी धर्माचं आचरण करावं. शील समाधी प्रज्ञेचा जो मार्ग आहे, तथागताने दिलेला जो दुःखमुक्तीचा मार्ग आहे, या मार्गाचं उपासक आणि उपासिकांनो अनुकरण करत राहा, आचरण करत राहा. भगवंताचा धम्म असीम आहे, महान आहे. या धम्माचं जसं जसं तुम्ही आचरण करसाल तसं तसं तुम्ही तुमच्या दुःखातून मुक्त होसाल. भगवंतांनी दिलेला जो शील समाधी आणि प्रज्ञेचा मार्ग आहे, तीनच अंग आहे, शील समाधी आणि प्रज्ञा. ते या तीन अंगाचं आचरण तिन्ही अंगाने करायचं आहे. आणि ते तीन अंग म्हणजे काया वाचा आणि मन. काया वाचा आणि मन तिन्ही अंगाने शील समाधी आणि प्रज्ञेचं आचरण करत राहा. कायेमध्ये घडणारे पुन्हा तीन कर्म असतात, वाचेमध्ये घडणारे पुन्हा तीन कर्म असतात आणि मनामध्ये उत्पन्न होणारे दोन कर्म असतात. तर कायेमध्ये तीन कर्म म्हणजे पानातिपाता वेरमणी, अधीनदाना वेरमणी आणि कामेसु मिथ्याचारा वेरमणी. प्राण्यांची हत्या लोक काय न करतात, चोरी लोक काय न करतात आणि परस्त्री गमन लोक काय न करतात. तर काय ना आपल्याला प्राण्यांची हत्या करायची नाही आहे, चोरी करायची नाही आणि परस्त्री गमन करायचं नाही. ह्या तीन गोष्टी आपल्या काय न करायच्या नाही. बाकी जेवढ्या गोष्टी आपण केल्या तेवढ्या सम्यक गोष्टी आहेत, मिथ्या गोष्टी नाहीत. म्हणून काय ना नेहमी कुशल कर्म करत राहा. वाचेचे जे तीन आहेत अंग, वाचेमध्ये येणारे जे तीन कर्म आहेत, तर मुसावादा वेरमणे, फिरुसाय वाच्या वेरमणे आणि संपाफलाय वाच्या वेरमणे. तर खोटं बोलायचं नाही, निंदाना रसित चुगली चाहडीचं बोलायचं नाही, कटू वचन आणि दुसऱ्याचं मन दुखेल अशा पद्धतीची वाचा वापरायची नाही. तर वाचेबद्दल आपला संयम असला पाहिजे. आणि मनामध्ये उत्पन्न होणारे दोन कर्म, एक लोभाचे आणि दुसरं द्वेषाचे. लोभ आणि द्वेष या दोन्हीमध्ये सर्व विकार असतात. मग तृष्णा असेल, राग असेल, मीपणा असेल, गर्व असेल, अहंकार असेल, आळस असेल, हे सगळे या दोन मध्येच असतं. आणि म्हणून जीवन जगत असताना तथागतांचा जो धम्म आहे, शील समाधी आणि प्रज्ञेचा धम्म, या शील समाधी प्रज्ञेच्या धम्माचं उपासक आणि उपासिकांनो काया वाचा आणि मन तिन्ही अंगाने धर्माचं आचरण करत चला. नेहमी भगवंताच्या विहारात येत चला. भगवंताच्या विहारामध्ये येऊन बुद्ध, धम्म आणि संघ या तीन रत्नांचं स्मरण मनन चिंतन करत चला. भगवंताचं विहार म्हणजे भगवंताने याला विहार नाव दिलेलं आहे बघा. विहार म्हणजे जिथे विशेष प्रकारची हार होते त्याला विहार म्हणतात. जिथे विशेष प्रकारची हार होते त्याला विहार म्हणतात. तर विहारात कशाची हार होते? रागाची हार विहारात होते, द्वेषाची हार विहारात होते, तृष्णेची हार विहारात होते, मीपणाची हार विहारात होते, वासनेची, अहंकाराची, आळसाची हार विहारात होते. आणि म्हणून विहारामध्ये येऊन रागातून, द्वेषातून, तृष्णेतून, मीपणातून, वासनेतून, अहंकारातून बाहेर पडण्याचं उपासक आणि उपासिकांनो काम करा. कित्येक लोक आमच्याकडे येतात, भंतेजी तुम्ही सांगता भगवंताच्या विहारात गेल्याच्या नंतर माणूस माणसाच्या दुःखातून मुक्त होतो. परंतु आम्ही रोज विहारात जातो, परंतु दुःखातून मुक्त का झालो नाही? तर न होण्याचं कारण म्हणजे राग घेऊन विहारात गेला असाल, द्वेष घेऊन विहारात गेला असाल, तृष्णा घेऊन विहारात गेला असाल, मीपणा, वासना, अहंकार, आळस घेऊन विहारात गेला असाल, म्हणून तुम्ही तुमच्या दुःखातून मुक्त झाला नाही. राग रहित चित्तानं, द्वेष रहित चित्तानं, तृष्णा रहित चित्तानं, मीपणा, वासना, अहंकार रहित चित्तानं भगवंताच्या विहारात चला. शील, समाधी आणि प्रज्ञेचा मार्ग जो तथागतांनी सांगितलेला आहे, या शील, समाधी आणि प्रज्ञेचं मानवी जीवनामध्ये अनुकरण करत राहा. धर्मग्रंथाचं केवळ पठण करू नका, तर मानवी जीवनामध्ये धर्मग्रंथाचं अनुकरण करत राहा, आचरण करत राहा, शीलाचं पालन करत राहा. उपासक आणि उपासिकांनो, दान, शील आणि समाधी, प्रज्ञा, शील आणि समाधी या तीन तत्वाचं तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अनुकरण करत राहसाल, आचरण करत राहसाल, तर निश्चित स्वरूपामध्ये तुम्हा सर्वांचं जीवन सुखी होईल. सर्वांच्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समाधान टिकून राहील. आजच्या मंगल प्रसंगी एवढा धम्माचा उपदेश देऊन सर्वांच्या प्रती मंगल मैत्री, मंगल कामना व्यतीत करून अल्पशा धम्म देशनेला, धम्म प्रवचनाला या ठिकाणी आम्ही विराम देतो.